नमस्कार, Maharashtralive24मध्ये आपले सहर्ष स्वागत. आज मिरज येथे ओटो पार्क या ठिकाणी सांगली जिल्हा समस्त ब्राह्मण समाज यांच्या वतीने आयोजित सत्कार समारंभ पार पडला. या सत्कार समारंभाचे प्रमुख पाहुणे माननीय आमदार श्री राहुलजी नार्वेकर, विधानसभा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते यजमान श्रीमंत गंगाधर तथा बाळासाहेब पटवर्धन राजे साहेब मिरज. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत सांगली जिल्ह्यातून विजयी झालेले सर्वपक्षीय खासदार व आमदार यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी माननीय आमदार राहुलजी नार्वेकर, विधानसभा अध्यक्ष, माननीय चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री, सांगली जिल्हा, खासदार विशालदादा पाटील, मिरजचे आमदार सुरेश खाडे, जतचे आमदार गोपीचंद पडळकर, शिराळाचे आमदार सत्यजित आबा देशमुख, पलूसचे आमदार माननीय विश्वजित कदम, इस्लामपूरचे आमदार जयंत पाटील साहेब, सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ आदी उपस्थित होते. धन्यवाद. नमस्कार, Maharashtralive24मध्ये आपले सहर्ष स्वागत. आज मिरज येथे ओटो पार्क या ठिकाणी सांगली जिल्हा समस्त ब्राह्मण समाज यांच्या वतीने आयोजित सत्कार समारंभ पार पडला. या सत्कार.